वारकरी कुटुंबात जन्मलेल्या आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षांपासून हजारो तरुण रायगड वारी करीत आहे. या वारीला यंदा चौथे वर्ष उजाडले आहे. यावेळी तब्बल 3000 तरुण रायगड वारीचे आस्वाद घेणार आहे. तत्पूर्वी या वारीची जय्यत तयारी सुरू असून वारीला रायगडकडे प्रस्थान करायला अवघे 4 दिवस राहिले आहे. त्यात तरुणांकडून उदंड प्रतिसाद मिळत असून त्यांचा उत्साह शिगेला पोहोचले आहे. खरं तर आजची भावी पिढी निर्व्यसनी व सुसंस्कृत घडावी या उदात्त भावनेतून आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी ही मोहीम हाती घेतली आहे. पहा the news किडाचा हा विशेष वृत्तांत.
माझं नाव स्वामी, मी मेहुणबारे गावातील. तर मंगेश दादा चव्हाण यांनी 3 वर्षापासून जी रायगड मोहीम सुरू केली त्याबद्दल खूप आनंद वाटतो. त्यात आज मला जी संधी मिळते की रायगडावर जाण्यासाठी, त्याही मला खूप उत्सुकता आहे, खूप आनंद वाटतो. आणि याचा फायदा हा की जी भावी पिढी आहे तिला शिवाजी महाराजांचा इतिहास हा कळायला पाहिजे. या मोहीम मागचा की हा हेतू असू शकतो, याच्यात खूप आनंद वाटतो. आणि मी मंगेश दादांचे पुनश्च आभार मानतो की त्यांच्यामुळे आम्हाला रायगड वारीची संधी मिळाली आणि रायगड किल्ला याची सगळी माहिती मिळेल याची खूप उत्सुकता आहे. त्यांचे परत आभार.
माझे नाव प्रथम शिंपी, मी मेहुणबारे गावातून. जसे की आपण बघितले, माझा मित्र स्वामीने सांगितले तुम्हाला, मंगेश दादांचे खूप मनापासून खूप खूप आभार. ते आम्हाला रायगडची वारी घडवून आणत आहे. सलग 3 वर्षापासून त्यांनी ही वारी चालू ठेवलेली. तसं तरुण पिढीला त्या वारीचा खूप फायदा आहे, कारण की सगळ्यांना किल्ल्याची माहिती मिळायलाच पाहिजे आणि शिवरायांबद्दल थोडे आदर हा सगळ्यांना असायलाच पाहिजे. तसं मंगेशदादा चव्हाण हे आपल्याला बरीचशी माहिती त्यांच्या माध्यमातून देणार आहेत, तरी त्यांचे खूप खूप आभार.
नमस्कार, माझं नाव यश चिंचोले. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे गेल्या 4 वर्षापासून चाळीसगाव तालुक्याचे सन्माननीय आमदार मंगेशदादा यांच्यामार्फत रायगड मोहिमेचं आयोजन केलं जातं. त्या मोहिमेत अनेक तरुण सहभागी होतात. मंगेशदादांनी एक चांगला पायंडा पाडला आहे की तरुणांना व्यसन लावण्यापेक्षा महाराजांचा दगदगता जागृत इतिहास हा समजला पाहिजे. आपण बऱ्याच राजकारण्यांच्या तोंडून भाषणात व्यासपीठावर महाराज ऐकलेत, परंतु साक्षात महाराज हे काय होते, त्यांचा इतिहास काय होता हे रायगडावर गेल्याशिवाय कळत नाही आणि तो इतिहास कळावा म्हणून तरुणांना रायगडावर नेण्याचा जो अट्टहास दादांनी मांडलाय, दादा त्यासाठी सर्व तरुणांमार्फत मी तुमचा खूप खूप ऋणी आहे आणि येणारी पिढी ही सुधरेल आणि त्यातनं काही नवीन चांगला संदेश घेईल हे मला नक्कीच वाटतं. धन्यवाद. जय शिवराय.